हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आत्ता मी आईस क्यूब घेतलेले आहेत, ते जरा तोंडाला चोळते, फेसला, कारण जरा असं आग होते डोळ्यांची ते जास्त. आणि मला आज काढायची आहे मेहंदी, सो कंटिन्यू करा. मेहंदी काढायला पण इंटरेस्ट नाही, कारण उन्हाने एवढं हे झाले ना, हो नको वाटतं, त्यामुळे पण आता काढा तर लागणारच. आणि कालचा रिझल्ट असं म्हणावं असं काही मला दिसत नाही. आणि माझ्या चेहऱ्यावरले सगळे छोटे छोटे हेअर असे उभं राहिलेले आहेत आईसनी. तर मी मेहंदी काढून कंटाळले होते, त्यामुळे मग मी काय आता पडले होते. आणि सो मेहंदी काढताना मी काही व्हिडिओ घेतला नव्हता, त्यामुळे नंतर ना व्हिडिओ घेतला मी. आणि मी फक्त माझ्या आणि काकीच्या हातावरती मेहंदी काढली. सो ही आहे माझी ब्युटिफुल मेहंदी आणि रंगलेला पण मी फोटो दाखवते. मस्त अशी माझ्या हातावरती कलर थोडतो मेहंदीचा. आणि आता मी निघणार आहे हळदीसाठी नंतर ना थोड्या वेळात. सो आता मी आवराय घेतलं होतं आणि पावसाने सुरुवात केली होती. सो वातावरण इतकं मस्त दिसतंय ना, आणि पाऊस म्हणजे थोडा थोडा येत होता. आणि पहा, आणि असं एकदम असं सकाळचं झाल्यासारखं असं वाटायचं, पण आम्हाला जायचं पण होतं. आणि मग काय, आणि मग मी साडी घातली, घा म्हणजे साडी घालून घेतली. नंतर मी लागले मेकअपला. तर अगोदर टोनर मारला म्हणजे <laughs> नंतर ना ॲलोवेरा जेल. माझा चेहरा जरा ऑइली असल्यामुळे मला शक्यतो म्हणजे आपलं फाउंडेशन, कन्सिलर वगैरे सगळं तोंडावरती फुटतं माझ्या, म्हणजे रे फोटोजमध्ये व्हिडिओजमध्ये छान दिसलं तरी पण मला ते होत नाही. आणि मी म्हणजे बाहेर जायचे म्हणून रेग्युलरसारखं सनस्क्रीन पण लावली आणि सो सनस्क्रीन लावली, लूज पावडर लावली आणि हा होता माझा मेकअप केल्यानंतरचा लुक. आणि लिपस्टिक लावली राहिली होती लावायची, अगोदर फिक्सर मारून घेतला, म्हटलं मेकअप सेट जे सेट राहावं म्हणून. आणि मी केसाची काही स्टाईल केली नव्हती, कारण बाहेर पाऊस पडत होता आणि म्हटलं चला वेळ पण होऊन जाणार आहे. आणि एवढं काही मोकळे केस सोडल्यानंतर ना गुत्ता फार होतो आणि संध्याकाळचं काय म्हटलं हळदीला, आणि परत ते केस परत बांधावेच लागणार आहेत, त्यामुळे मी अगोदरच ते केस बांधून ठेवले. आणि माझं राहिलं होतं थोडंफार, ते माझं चाललेलं काय सापडत होते मी माझी मलाच माहीत नव्हतं. असं करून माझं झालेलं होतं. सो तर थोडे ॲब्रोज हे केले आणि नंतर म्हणलं आता काही किती मेकअप केला तर पावसाने खराब होणारच, आणि त्यात साडी पकडायची, आवरायचं, हे करायचं, ते करायचं. म्हणजे साडीच्या प्लेट्स अशा केल्या तरी अशा लगेच हे होतात. मला काही लवकर कॅरी करणं होत नाही, कारण रेग्युलर यूज नसल्यामुळे, आणि ते माझ्याच्याने शक्य नाही आहे. सो तर चलो, आणि आता मी आलेलो आहे <laughs> लॉन्समध्ये आणि पाहितलंच का लॉनमध्ये कोणच नाही आहे, सॉरी लॉन्समध्ये. आणि कारण अगोदर आम्हाला नाना सोडले नानांनी. त्यानंतर आम्ही निघा म्हणजे नाना गेले घ्यायला त्यांना आणि मग मी, आई, काकी, आजी वगैरे तिथेच बसलं, कारण त्यांच्या घरापासून हे असतं. आणि आमच्या आनंदीचं गेलं की सुरू झालं फोटो काढायचं इकडे तिकडे. तिला जास्त माझ्यासारखीच आवड आहे, माझं पण हे चाललं होतं. आणि हे पहा, पिल्लू आमचं ऑलरेडी जाऊन बसलं होतं.
तर काय आता आम्ही आलेलो आहे हळदीला आणि आम्ही नवरदेव यांच्या अगोदरच आलेला आहे आणि नवरदेवाच्याकडून आहे आम्ही, कारण माझ्या आत्तीचा मुलगा आहे तो. आणि सो आता आम्ही इथं आलेलो आहे सटवाईवाडी फाटा कर्जत इथे आणि आता थांबलेलो आहे वेट करत, कारण आणखी येणार आहेत घरची तिकडली, त्यामुळे तर आमचं चाललेलं आहे.
तर हा आहे नवरदेव महेश खरात, म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा आणि माझ्या बहिणीचा मोठा दीर. या नात्याकडून आम्हाला आमंत्रण आहे. सो आता शेट नसल्यामुळे मग मलाच यावं लागलं. आणि त्यानंतर ना एंगेजमेंट चाललेली होती. सो हे होत्या एंगेजमेंट रिंग आणि मस्त अशी त्यांची विधी अगोदरच झाल्या होत्या एंगेजमेंटच्या. त्यानंतर ना एकमेकांना अंगठी घालायचा कार्यक्रम सुरू झाला. सो ही होती सानिका, म्हणजे दाजींची होणारी वाईफ सानिका काळे. आणि सो लवली कपल आणि अशाच हॅपी राहा पूर्ण मॅरिड लाईफमध्ये.
आणि आधीमध्ये मी व्हिडिओ घेतला नाही, कारण मला तेवढा वेळ नव्हता, कारण बहिणीच्या घरचा कार्यक्रम असल्यामुळे तिच्यावरती सगळा लोड होता. सो तिची मुलगी माझ्याकडे होती सांभाळायला. माऊ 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 म्हणून मला फार तिने वेड लावलं आणि तिला मला कंटिन्यू सांभाळावं लागलं. आणि ना तिच्या मागं तिची गडबड होती. सो आणि मग लहान मुलांना लगेच भूक वगैरे सगळं लागतं. बिस्किट आणि घेतलं होतं फक्त, तर त्यांना ते नको होतं. मग मला जाऊन काहीतरी ॲडजस्ट करावं लागलं म्हणजे जेवणाच्या ठिकाणी. आणि हे आम्ही गेल्यानंतर ना फोटोज. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट नेक्स्ट.